नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून पुढील तीन दिवसामध्ये पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात दमट आणि उष्ण वारे निर्माण झाले असून हे वारे कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर याच वाऱ्याच्या प्रभावामुळे आणि भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे निर्माण झालेले वादळ हे महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये सरकले आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात काही भागात आणि काही जिल्ह्यात तालुक्यामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. काही भागामध्ये मध्यम हलका देखील सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, नंदलाल हलका राहील. रामगुंडम, हैदराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा ते मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूरलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यताही दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टीचा जोर असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या भागात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया.
सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. जसे सावंतवाडी, बंडा, अल्डोणा या भागात असून अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, कानाकुंबी, धामणे या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. बाची, रानकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेळगावच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि गोवा राज्याकडे पावसाचा अंदाज काणकोण, रिवणा, मडगाव, कुचकुडे ते मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगाव, कास्टोलॉक, पडला, अलगोटे, तिक्सा, गवाली, कानाकोंबे, बेडशी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे वास्को the Gama, Bandora, Tixa, Bicholim, Anjunem, Parcem, Mapusa, Panaji या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर अरस, विंगुळा, म्हापण, कुडलला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, गारगोटीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कासल, कुडल या भागात जोरदार स्वरूपात राहील. तसेच महापण, कुडल, वायगणी, पैपलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरमा, मुलगुण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, राजापूर, पटणलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. बेलकड, सकरपा, संगमेश्वर, माखंजन अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात या भागात राहील. मलकापूर, कुकुर्ले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, सांगोलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, राधानगरी, बिद्री, गारगोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कागल, जैनवाडी, सल्लगा तसेच निपाणी, चिकोडी, कापसीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. संकेश्वरा, कुरणवाडी, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील आणि आसपासचा परिसर गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. रायबाग, इडकल, शिरगुपी, कुडाची, अथणी, अडाली, तेलसंग या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. सांगली, मालगाव, मंगसुळी, जळकाटी, किरंगी या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागज, कुची, धागलपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बिलर, जत, कानामडी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तासगाव, अष्टा ते मध्यम स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, वडूजलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. निंदाल, देवडी, बऱ्याट, शिंगणापूर हलका पाऊस या भागात राहील. पुढील तीन दिवसामध्ये रहिमतपूर, देवरा, मोलदिक्सल, अद्राकी मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे, फलटण या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. खंडाळा, लोणारलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पठाण, अरळ, आरवाडे, वसुटपोट, सागदेव अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. हेडवी, गुहागर, मार्गतांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, गलसीत, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील.
वाई, रावडी, भोर, शिरवळलाई मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कलजीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर, मुरुड, जिंजिरा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण अतिवृष्टीचा जोर राहील. टाला, इंदापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रोहा, नागठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. मारगाव, जेजुरी, कडेगाव आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. केटपल्ले, सासवड, शपूर, दायरी, पुणे, सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, लोणी काळभोर मध्यम पावसाचा अंदाज राहील. राहू, नार्वे, बोरी, शिरुलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. बाबल, मलठण, कवठे, खेड, वाडा, मनसरलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटरू, भिगवण रोड मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लसुंबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवाणी, मौद बुद्रुक, दिघाची, म्हसवड या भागातील हलक्या पावसाचा अंदाज आहे. गेरी, चिंचगे, सांगोळे हलक्या स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे मध्यम हलका राहील. कुरुवेलाटी, सोलापूर, मंगळी, जामगाव, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, नलदुर्ग, ओटी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. मूल, अंगार, शेतपल, करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णी, वांगी, केरण, कुरुरवाडी, वरबंग या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. परांडा, कोंडे, सेल्सिअस, करमाळा, भिगवण आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, पडेगावलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडाष्टी, अंमळनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, बालवानी, टाकळी, अलियाने, नारायणगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातळी, जांभळी, अमरापूर, अंसापूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. धनगरवाडी, शिरळ, महाकाळ, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा जोरदार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालुकाबन, लोणी, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेत या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून शिरवळी, खोपोली, कामशेतला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसत, पेटनरेल, वाडा इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मुंबई, नवी मुंबई, उरणला मध्यम स्वरूपात राहील. निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडवाली, उंबरपाडा, पिलवी जोरदार स्वरूपात राहील. वसई, विरार, सपाले, गोटमाल, वाडा, मन्नूर, कुडण, बोईसर, वाणेगाव, कासाकरोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाची स्थितीही जबरदस्त राहील.
खोटाले, राजूर, सम्राट तसेच इगतपुरी, मुंडगाव, वाडीवऱ्हे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, ओझर, नाशिक, देवळी मध्यम पावसाचा अंदाज राहील. येवला, बारम, ममदापूर, तालवडलाई मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा आणि मनमाड, नांदगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोफुल, वणी, डोडांबे आणि कळवणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदवड, सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, सटाणा, औटी, नामपूर, न्यू शोवडी मध्यम पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात राहील. अंचाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवड, टिटाणे, दिवी, दुसाने, मसाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. शहादा, खरपाली, नंदुरबार, रनाला, दोंडाईचा, अंचाले, सुत्राणे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज शहादा, असोल, मालगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. बरोळा, बालाने मध्यम स्वरूपात राहील. मुडकी, सांगवी, सुले तसेच शिरपूर, सुले, बालवाडी, सत्रसेन जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. जैतपूर, गोडी, इसाले, चापोरे, जालोड, चोपडा, अव्हाड, कार्डोरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरोपरा, पाली स्टेशनलाही जोरदार स्वरूपात राहील. यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगर, दासराखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, जामनेर, बोवड आणि पाऊर, बडगाव, पचरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलपा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसे, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबे, जळगाव, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, अंशोक, छोटा, तानवाडी, पानवाडी हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ईश्वरनगर, ओलापांगी, जालना, बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाबडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मांजलगावलाही जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जामखेड, खर्डा, चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धारूर किल्ले जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेटबोम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, भाटंजी, किल्लारी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. पेटबंग, पाणीगाव, वार्षिलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे किंतोट, औसा, भाडाकोंड मध्यम स्वरूपात राहील.
लातूर, घाटेगाव, मुरुड, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, वडमुजुक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. औरत शाहजनी, हलसी, भालकी, बीदर तसेच आसपासचा परिसर, हणीगाव, जकाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुदूरलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशिला मध्यम स्वरूपात राहील. कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जिंतूर, मट्टा, सेवली, परतूरला मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, नांदेड भागाला मुखेड तसेच पेटोंबरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खंडोलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जवलीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगळूर, कर्जनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, माडसूललाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवा, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, पिंपरी गावाली, बोर्डलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. दासराखेड, आदळ बुद्रुक, जळगाव जामोद, पलसी, आलेवाडी, अंद्रुणा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेल्हारा, अकोटलाई जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. असेगाव तसेच चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, सालदाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना इकडे जोरदार स्वरूपात राहील. काटोल, डोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर, फलेगाव, बाबुलगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, धारवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पट्टणबोरी, निमगुडा, आलिदाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, बारबडी, बुटीबोरी, बोरीकोकाटे, धोतीवाडा, कुडाली, काटोल, धामणा मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, विश्वा, उमरी, सावरनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील.
आणि तसेच भंडारा जिल्ह्याकडे अकोला, मंगळी, असोली, गांधारी, गोबरवाही, तुमसरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मौदा, चिखली आणि वर्धी, भंडारा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगावलाही जबरदस्त राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर जिल्ह्यात सांगझरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, चिंचोला, डोंगरगडलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, देसिंग, केमटेमिंदा, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालाटोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा, धनोरा, मुरमगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदवे, मुलसावलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, कापसी, पंचनूर, गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आयरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड मध्यम स्वरूपात येईल. भाटाडी, मोरली, कुटवाडा, भद्रावती, वरोरा, चरवके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.